तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Junior Kharat YouTube चॅनलवर.
मी बाबाचे मोठे फोटो
काय केलं तो आता Kittu, आम्ही जाणार आहे बाबाची मूर्ती पुसायला.
बाबाचे
चला चल बाबाची मूर्ती पुसायला. नवीन नवीन कपडे घातले लाडूनी, आता आंघोळ केली आहे आणि चाललाय बाबाची मूर्ती पुसायला.
जाते नाही का?
तो तिखट पण खातोय, शेपूची भाजी खातोस.
तिखट खातो Kittu?
हम्म.
हा,
सगळ्या भाज्या खातोय माझ्या बाळा. इकडे बाय, मेथीची. अरे बापरे बाय, तिखट पण नाही लागत माझ्या बाळाला.
हम्म.
तिखट तिखट भाज्या खातोय मस्त. हे, हा
सगळ्यात पहिला उठलाय, त्याने बाबांची सेवा केली, त्यानंतर आता जेवायला बसलाय
हा, जेवायला बसलाय आणि शेपू खातो, मेथी खातो. अजून कुठली भाजी खातो दादा तू बोल?
कोणती आवडते Kittu अजून?
आणि माऊला सतावतो.
हा, चिमटे घेतो मला. चिमटे घेतो. हा काय, हा चिम काय माहिती कोणाचं शिकलाय.
चिमटे घेतो का रे तू? चिमटे घेतो तू? चिमटे कसे घेतो? मम्मीला घेऊन दाखव, मम्मीला घेऊन दाखव, आईला घेऊन दाखव, आईला घेऊन दाखव चिमटे.
अचानक चिमटे घ्यायला शिकला. नाही, आईला घेत. आईला सोडून नाही देत.
आईला चिमटे घे
घेतो.
घे घे.
आईला कधीच घेत नाही.
चला आता Kittu जेवल्याच्या नंतरला काहीतरी स्पेशल आहे, खाली स्किप करू नका. बोल भाऊ, बोल बोल, स्किप करू नका.
माझ्या बाळाला घामोळ्या आल्या गळ्याला बाईच्या माझी
इथे ते बोल, स्किप करू नका. हा, सगळं बघा, मला लाईक करा, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन क्लिक करा. बोल, ब्लेक बेल आयकन
एवढं नाही येणार. बेल. हम्म.
क्लिक करा आणि खूप सारं प्रेम करा.
प्रेम द्या. हम्म.
काय केलं रे तू? कोणता व्हिडिओ टाकला?
आता दोन आठ
कोणता?
Kittu ने ना एक डायरेक्ट व्हिडिओ टाकला मम्मी त्याच्यावर, त्याचाच त्यांनी ना त्याच्यात आहे ना थोडे पॅन्ट नव्हते घातलेली ना, तर ते युट्यूबने डायरेक्ट तो व्हिडिओ रिमूव्ह करून आहे ना स्ट्राईक दिली. आता
हे बघा.
मम्मीचा चेहरा काय
बरोबर ना, दिवसभर माझा फोन घेत असतो.
झोपच उडाली, रात्रीचा एक वाजला डायरेक्ट.
<laughs>
गाडी
कोण गाणं कोणतं?
गाणं गाणं कोणतं लावलं
गाडी कुंकू.
गाणं कोणतं?
होतं?
गाडी
नाही ते नाही, तुझं गाणं कोणतं होतं?
नाहीये, ते नाहीये.
आप्पाचा विषय.
काय गाणं होतं?
आपटी
अरे देवा,
लय आडे आप्पाचा विषय लय आडे.
आपटी.
धरा म्हणून
कोणी त्याला मोबाईल देत नाही आणि माझा एकटीचा मोबाईल घेतोय ते पोरग.
वॉर्निंग आली आता नव्वद दिवस काही.
तो एकटेच नाही माझा घेतो.
तुमचा तुमचं चालू युट्यूब,
दिवसभर त्याच्या घरात काय बाई
हा.
मग तुमचं थोडं युट्यूब चॅनल आहे.
मला पाहुणा देत नाही.
हे बाय, आता हे पाहत होतो.
माझं दिलं चालेल.
Kittu तुला किती वेळा सांगितलं भोंगा भोंगा नाही राहायचं ब्लॉग मध्ये, भोंगा नाही राहायचं. चल लवकर कपडे घाल, कपडे घाल.
नाही
आईच्या अकाउंट उरलं असतं ना तुझ्यामुळं. काय रे,
खुलून दे बाबा,
काय करायचंय
काय करणार तू?
खुलून दे ना, खुलून दे ना बाबा.
चल सांगा आधी काय करायचंय. बरं फोन
कोणाला फोन लावतोय?
कोणाला फोन लावायचं ते आधी सांग.
आता लावायचं.
आत्याला का बर? तो माझं नाव सांगतोय हा आत्याला, हे कपडे घालतोय त्याच्यामुळं. चला आता फोन लावा आत्याला, लाव.
बरं नीट उभं आहे,
तिथे कोण कोणतं दबन आहे तिथं?
नीट उभं आहे.
काय
पप्पा तिथे दंब कोणते
आत्याचा नंबर कोणता आहे बघ ना आता, तूच लाव. तू भोंगा राहतो ना त्याच्यामुळे मी तुला कपडे घालतोय. आईचं चॅनल उडलं असतं ना आता.
तिथे होतं.
हा तू कोणता व्हिडिओ काढला होता तो? आप्पाचा विषय लय आड, भोंगा भोंगा काढला होता ना. आत्याला फोन लाव लवकर, दे मी लावून देतो. अरे नाही लागला रे Kittu,
दुसरं देतो
दुसरं लाव थांब.
त्याला त्यांना घ्यायचं नाही ते.
आपण ज्या व्यक्तीस कॉल करीत आहात ती व्यक्ती उत्तर देत नाही.
आजीचे फोटो देत होते मला आता त्या.
आत्याचा फोटो दिसतो ना
कृपया थोड्या वेळानंतर पुन्हा प्रयत्न करा.
तुला, उचलला नाही रे Kittu तुझा. परत लाव, परत लाव, कट करून परत लाव.
आप जिस व्यक्ति को कॉल कर रहे.
हा लाव दुसऱ्यांदा ट्राय Kittuचा आता.
हॅलो
हॅलो हॅलो.
हॅलो,
अरे बापरे,
माझी पालई गेली, माझी पालई माझ्या तर काही नाहीये,
काय झालं?
माझ्या तर पालई कधी माझ्या तर पालई आहे.
ये मुंह से सुपारी निकाल के बात कर रहे बाबा.
काय आलं तुझ्या हातात? हॅलो. हा हॅलो.
आता नाही.
हा अक्षय दादा आहे. हॅलो हॅलो.
आता ओय दादा कुठे? ओय दादा,
काय बोलतो Kittu?
ओय दादा कुठे? ओय दादा
रोहित दादा घरी आहे.
तुम्हाला यासाठी कॉल केला? त्यांनी कॉल केलाय तुम्हाला याच्यासाठी कॉल केला?
हा, कॉल केलाय तुला.
एकट्यानंच केला का?
का केला Kittu?
आणि आता सगळं होतंय.
बोल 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 बोल.
तुला माझी आठवण आली?
ओय दादा घरी आहे.
रोहित दादा घरी आहे.
हा, रोहित दादा घरी आहे.
अजून आत्याला बोल, जेवलीस का?
आता दोली तू.
हा, मी जेवले. तू जेवला?
हॅलो, येते नाही बाद खायला मी.
काय खाल्लं? डाळ भात खाल्ला?
हा.
व्हेरी गुड, खात जा.
खातो बोल आता. आता हुशार झाला.
हॅलो.
तुझा फोटो देत होते आता, तुझा फोटो देत होते मला.
काय? काय?
ते फोटो देत होते.
फोटो?
हा.
हा, फोटो बघितला तू माझा? हॅलो.
मी तिथे झोपला.
कोण?
मी तिथे झोपला.
तो घरी आहे पिल्लू, त्याला फोन कर ना.
करतो. मी दादा फोन करतो.
तर तु तुझ्याकडे त्याचा नंबर आहे का?
हात बंद आहे.
आहे ना? हा, मग कॉल कर ना पिल्लू.
कोण करतो?
कॉल. हॅलो.
हॅलो, कोण दमतो ना ओय दादाचा.
लावून देऊ का कॉल रोहित दादाला?
ओय दादा तर ओय दादाला कॉल होऊन दे.
देऊ लावून? थांब एक मिनिट, लावून देते. चालू ठेवा फोन, कट नको करू.
आपण ज्या व्यक्तीशी बोलत आहात त्यांनी आपला कॉल होल्डवर
Kittu चालू ठेवा, रोहित दादा बोलणार आहे आता.
कॉल करतोय.
ठेवला आहे. कृपया
ओय दादाला
हा,
लाईनवर रहा.
कॉल करतोय मी.
रोहित दादाला कॉल करतो.
आप जिस व्यक्ति से बात कर रहे हैं उन्होंने
हा, कर.
आवाज आवाज तिथे
आपके कॉल को होल्ड पर रखा है.
हा
दंबल येत तिथं.
कृपया लाइन पर बने रहिए.
हा, येईल आता.
The person you are speaking with has put your call on hold.
Thinking sofa.
Please stay on the line.
हा
Thinking.
आपण ज्या व्यक्तीशी बोलत आहात त्यांनी आपला कॉल.
हा हा. तू आता कपडे घालणार आहे ना रोज?
हॅलो.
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 ओय दादा कुठे?
हॅलो. रोहित दादा कुठे आहे? हॅलो. हॅलो.
हॅलो, कुठे आहे?
रोहित. हॅलो. Kittu बोलतोय बघ तुझ्यासोबत.
हॅलो. दोई दादा तर ओय दादा तू कुठे? मी गेले, मी जोईला आहे तर बाल काढलं मी.
हा, हॅलो.
कोणत्या आहे ते तो सगळं सगळेच.
रोहित दादा सोबत बोलायचंय Kittu ला. हम्म.
बोल ना.
हॅलो.
हॅलो वहिनी, व्हिडिओ कॉल कर, समजत नाहीये.
Kittu बोलतोय.
मी व्हिडिओ कॉल करतो, थांब. नीतू बघते.
काय बघायचंय?
नीतू बघते, नीतू.
लिटू? लिटू म्हणजे काय?
नीतू.
कार्टून युट्यूब.
कार्टून.
कालतून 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 बघतो तू. ती गालीत चालू बोले तू गाली. चला आता आपल्याला नाही का Kittu Kittu तू आतुला गाणं लावतो.
गाणं लावतो गाणं गाणं जातो.
हे बघा, असाच व्हिडिओ काढला होता त्यांनी. हे बघा, गाणं घेतलं त्यांनी आणि आता गाणं घेतल्यानंतर चालू करा बघा. हे बघा त्याचं काम बघा. हे बघा, अरे ते व्हिडिओ तिकडे चालू आहे Kittu, रेकॉर्डिंग चालू आहे तुझं. हे बघ आलं. असंच पोस्ट करतो तो व्हिडिओ आणि म्हणून स्ट्राईक आली होती. आणि त्यावेळेस भोंगळाच होता तो. मम्मी डोक्याला हात लावून बसली होती. बरं झालं लालू कट नाही केलं तू, नाही तर चॅनल डिलीट झाला असतं पूर्ण. नंगू पंगू व्हिडिओ नाही काढायचा आता.
नाही, पॅन्ट घालून काढतो.
हा मी पॅन्ट घातली ना तर तुला आता पॅन्ट घालूनच रोज काढायचा व्हिडिओ. चल आता बंद करते का?
नाही.
दुसरा काल ना, दुसरा काल, दुसरा हा काढ. इल्युमिनाटी. चल दुसरं गाणं काढ, दुसरं गाणं काढ.
पप्पा दिले का?
हा व्हिडिओ फोन आला.
हा, परत आला ते दाबू, लाल दप्तर दाबू, पिंक कलरचे दप्तर दाबू.
हा फोन आला, उच. हम्म हम्म.
अरे कॉल करला तिने. अरे कॉल. हॅलो, उई दादा कुठे? उई दादा.
मगाशी बोलत नव्हता रोहित दादाला कॉल केला तिथं.
मी मस्त बोललो ना, पण ती बोलत होती मी याला प्लेटमध्येच हे करून देतो.
आता तू आत होती.
प्लेट मध्ये पण तो स्टिंग. ए लाडू, तू कुठे आहे?
मी गेली आईनी लावून घेतलंय. मी खाली मी मी बॅग कुठला झाला, मी कुठला जाऊन बॅग होतो. मी बॅग पप्पानी गाली टाकली, एक गाली टाकली.
व्हिडिओ मध्ये गेला video. Hi Kittu, how are you? Kittu,
तिकडे
Kittu say hi. Hi Kittu, कसं आहे?
तिकडे दाखव. तू तू बघ, तू बघ, तू बघ, तू बघ.
Kittu तर बोलतच नाही. बलून जरा आमच्याकडे पण काढताय. Kittu, तू बोलत का?
कट केला ना
हरकत केली. उई दादानी लाल दप्तर दाबला.
मग तू काहीच बोलला नाही ना, त्याच्यामुळे कट झाला तो फोन.
हा, आज दहीहंडी Kittu, दहीहंडी फोडायला जाणार आहे ना तू? उचल उचल फोन, उचल फोन, उचल.
अरे फोन ये, कोणता फोन येतोय?
फोन नाही.
अरे कोणता फोन येतोय?
हा चल चल, आता नंतर आपण आता नाही का आपण आता याची दहीहंडीची तयारी करू. चल Kittu.
थांब.
Kittu ला कृष्ण बनवलेलं आहे आपण इथं, पण कृष्ण रडतोय.
हा आणि फेटा बांधायचा की तुला. एडा हे असं असतं, हे असं, हे असं आणि
फेटा कोणालाच बांधताय ना?
हा हा, असं
असा तुरा.
आले Kittu ला.
असं आईला येत, आईला येतं बरोबर, आईला येत.
हा हे असं, हे बघा असा तुरा असतो बघ.
हा Kittu दादा, आईला येतं बांधतात.
हा ये ये ना
आता आईकडून
हा चल चल.
दादा.
बांधून घे सोनू.
असं असतं.
नाही, डोळे देखू नको.
डोळे नाही झाकत, डोळे नाही,
डोळे नाही झाकत, डोळे नाही झाकत पिल्ल्या,
डोळे नाही झाकत ना.
चल इकडे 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 मारायचे नाही, चल इकडे.
बांधा बांधा तुम्ही, तुम्ही बांधा.
अहो मला नाही येत ना मम्मी.
थांबा ना, मी बांधते माझ्या बाळाचा.
हम्म.
नाही आई, डोळे
डोळे नका झाकू.
हा
नाही झाकत.
हा हा डोळे नाही, बघ डोळे नाही झाकत आता.
हा डोळे नाही ना. हा हे बघा. हा
हम्म.
बाई ग, लयच गुणाचं दिसतंय ग माझं सोनं.
आई डोळे देखू
नाही नाही डोळे नाही झाकू, डोळे नाही झाकू.
नाही ना दादा रे, डोळे कशाला झाकू सोन्या माझ्या बाळाने,
माझा राजा लय घाबरतो बरं का डोळे झाकल्यावर.
माझ्या सोन्याला घाबरतो.
हम्म.
अगं नीट कर ना.
आता डोळ्याच नाही म्हणतोय तर करायचं काय?
अरे आईला सांग मी राधा नाही का नाही
हा
दादा नाही का ना?
राधा बनव. हा
का नाही का
का नाही तू?
राधा बनवून राहिली आई तुला.
राधा नाही बनवतो. थांबा ना.
नाही नाही आई, तर डोळे नाही
हे का
थांब थांब थांब,
झाकत आई तुझी.
असंच असतंय ना बाबा.
एक काम करा, ते हे नाही का ते ते मोर पीस वगैरे ते लावा ना, हे
काय हे बघा असंच असतंय ना.
अगं वरती तुरा आला पाहिजे
लावण्यापेक्षा.
हे काय तुराच येत होता ना असा करून त्याचा करताय रे, येतोय तो करूच देत नाही ना.
तो. तुला स्वतःच येत त्याचं नाही करता येते.
कोल्हापुरी चप्पल कुठे आहे तुझी? किटली
इकडे माझी चप्पल,
हा
कुठे आहे?
इकडे ये माझी चप्पल.
तिकडे आहे.
बाय.
गोविंदा रे गोपाला. आजकाल की तू?
डोळे देखू नको बाबा.
नाही नाही, डोळे नाही झाकत माझ्या बाईची. बुरकुंडी बुरकुंडी माहिती. हा थांब बरं, तुझं काय बुरकुंडी पक्का बांधायचा असं ते.
हा व्हेरी गुड.
आणि पिस्तूल आहे ना तो हातात.
पिस्तूल नसतंय, बासुरी असते बासुरी.
ते हे बासरी बासरी.
बासुरीवरती टाकवा डोक्यालाच.
मस्त बासुरी. अरे बापरे, काय भारी फेटा दिसतो माझं पिल्लू.
दाखव लाडू. हा Kittu इकडे दाखव.
इकडे बघ बाई एकदा सोन्यासारखी.
Kittu इथं दाखव, इथं ये, इथं ये, जवळ ये.
हे बाबा ते
नाही रे
ए Kittu, आणि आता बासुरीवरती लाव डोक्याला, बासुरीवरती लावायला सांग बाबाला.
बासरी कुठे बाई?
नाही नाही
अरे हे राहिली का?
हा बावले ते घाला त्याला.
हा बास, हा चला आता हे घालायचे आम्हाला Kittu ला.
चल ये.
नाही नाही.
चप्पल कुठे?
आले चप्पल घाला, चप्पल आतुला एकदा दाखवून नाही नाही जा दाखवून जा एकदा पाहू द्या Komal आतुला.
चला तुला दाखव Kittu कसा दिसतो तू.
Komal आतुला एकदा पाहू द्या एवढं सोन्यासारखं.
छान छान दिसतो बाबा Kittu. तर मला तिकडे काम.
काय थांबता बा?
आता आता बघ.
चप्पल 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 दाखव त्याला.
आज त्या होळी खेळायला चाललो. ए चप्पल पण लांबून दाखवा ना, लय भारी दिसतंय. हा तिकडे उभा राहून जाऊ.
हे बाय पप्पी आहे.
हा
आता लय
अरे कट झालं काय?
नाही बघते ना, कट कसं काय?
बघते का पुढं दिसतंय काय?
हा आहे आणि तिला दिसतंय ना, तुम्ही काय करताय? दिसतंय तिला.
त्याच्या Komal तुला फोन लावला.
कृष्ण मुरारीला आले तो. कृष्ण मुरारीला आले.
चप्पल बघ म्हणा, चप्पल.
चप्पल पाय.
माझी आई,
आई
त्याला आम्ही आईने आणली.
माझ्या आईने आनंद बघ.
माझ्या आईने आणलेली.
ही माझी आईनी चप्पल आणली.
माझ्या आईने चप्पल आणली आहे बाय. पाहिजे का चप्पल?
मी माझ्या हातात हे
हा बासरी बासरी तेव्हा अशी पुर्र वाजते.
बांधून दे बाबा, बांधून
काय काय देऊ?
हा व्हिडिओ काढतो रे दादा.
चला
जा दादा व्हिडिओ काढा मस्त.
खाली खाली जाते.
हा खाली जाणार आहे मी खाली.
हे बंदूक नको, बंदूक नको, बंदूक नको.
हा चला.
हे बाय बाय, हे बघ, बघ, इकडे बघ.
अरे बापरे, किशन कन्हैया माझा चष्मा का?
टिका नाही लावला माझ्या टिका.
ते बारा लावायचे.
बाना बघ, किती दादा बघ.
ओय किशन कन्हैया,
टिंके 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 टिंके.
कुठे मटकी? कुठे मटकी?
ती खाल्ली
अरे बापरे, मटकी खायला चालला काय?
चला दहीहंडी फोडायला चालला ना Kittu?
दही खाल्ला त्याने.
दही भांडी फोडायला.
दीदी.
पुढे चाललो. बोल बोल, या चाल या चाल.
चला.
चल दाखव Kittu कशा दिसतो तो. ओ बापले Kittu गंदल. हा आलच्यात बघ, आलच्यात.
हे बघ, या या याने सफेद ते लावता येईल आपल्याला.
व्हेरी गुड Kittu, किती छान दिसतो.
प्यार की राह में चलना सीख.
Men will be men.
होय.